नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाची पुरणपोळी, त्यासोबतच कटाची आमटी. तुम्ही जर पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल किंवा तुमची पुरणपोळी फुटत असेल किंवा मऊ होत नसेल तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला आपण गव्हाचं पीठ मळून घेऊयात. तर त्यासाठी इथं मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. त्यासोबतच चिमूटभर हळद घालायची आहे. तर थोडं थोडंसं पाणी घालून पीठ छान मळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. त्यामध्ये 3 ते 4 चमचे इतकं तेल घातलेलं आहे. त्यासोबतच थोडंसं पाणी घालून छान असं मऊ कणिक मळून घ्यायचं आहे. जेवढं होईल तेवढं प्रेस करून पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता याला तास दीड तासासाठी तरी रेस्ट देऊयात. तोपर्यंत पुरणासाठीची डाळ शिजवून घेऊयात. तर त्यासाठी 1 वाटी हरभऱ्याची डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून 2 तासासाठी भिजत ठेवली होती. डाळ भिजत घातल्यामुळे ती पटकन शिजल्या जाते. तर आता एका पातेल्यामध्ये 5 ते 6 वाट्या इतकं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली खळखळून उकळी आली की त्यामध्ये 2 चिमूट हळद घातलेली आहे. त्यासोबतच 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर भिजत घातलेली सगळी डाळ यामध्ये घालून घेऊयात. मिक्स करून झालं की पातेल्यावर एक ताट झाकायचं आहे. त्यामध्ये एक ग्लासभर इतकं पाणी ओतलेलं आहे. हे पाणी जर आपल्याला गरज वाटली तरच यामध्ये आपण घालणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता डाळीला खळखळून अशी उकळी आलेली आहे. इथपर्यंत गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम ही लो करून डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी डाळीवर जो फेस आलेला आहे तो सगळा काढून घेतलेला आहे. साधारणतः 10 ते 15 मिनिटांनंतर इथे तुम्ही बघू शकता डाळ ही सहज प्रेस होतीये. याचाच अर्थ डाळ ही पूर्णपणे शिजल्या गेलेली आहे. त्यानंतर यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सगळं काढून घ्यायचं आहे. त्यापासून आपण कटाची आमटी बनवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता डाळीमधलं सगळं पाणी मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर एक पळी डाळ बाजूला काढून घेतलेली आहे, जी नंतर आमटी बनवताना त्यामध्ये स्मॅश करून घालणार आहोत. त्यानंतर इथे मी 1 वाटी गूळ घातलेला आहे. मिक्स करून घेतलं. मिक्स करून झालं की इथे तुम्ही बघू शकता गुळामुळे याला पाणी सुटलेलं आहे. तर हे सगळं पाणी आपण आटवून घेणार आहोत.
थोडंसं पाणी आटत आलं की यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. जायफळामुळे खूप मस्त चव येते, जर असेल तर नक्की घाला. सगळं काही पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं तर इथे तुम्ही बघू शकता डाळीचं सगळं पाणी आटलेलं आहे. तर हे गरम आहे तोवरच हे वाटून घेऊयात. तर इथे मी पुरण वाटण्यासाठी जाळीचा वापर केलेला आहे. तुम्ही पुरण यंत्राचा सुद्धा वापर करू शकता. तर या पद्धतीने मी सगळं पुरण वाटून घेतलेलं आहे. तर इथे पोळ्यांची जी तयारी आहे ती आपली झालेली आहे. त्यानंतर कटाची आमटी बनवायला घेऊयात. तर सुरुवातीला एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर थोडंसं सुकं खोबरं चिरून घातलेलं आहे, ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घातलेले आहेत. त्याचबरोबर 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घातलेलं आहे. तर हे सगळं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. मीडियम हीटवर परतून झालं की एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. तर आता हे सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्येच मूठभर कोथिंबीर घातलेली आहे. तर हे सगळं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे कटाच्या आमटीचं जे वाटण आहे ते तयार आहे. तर याची आता आपण फोडणी करून घेऊयात. तर फोडणीसाठी त्याच कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडली की 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरं फुललं की इथे मी 1 तमालपत्राचे 2 भाग करून घातलेले आहेत. त्यासोबतच 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेलं टोमॅटो घालून घेऊयात. टोमॅटो घातले की लगेच चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. टोमॅटो हे तेलामध्ये छान असे विरघळले की आपण जे वाटण बनवलं होतं ते यामध्ये घालून घेऊयात. तर मीडियम हीटवर याला छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. तर इथे मसाल्यांना परतण्यासाठी वेळ मिळावा यासाठी त्याच मसाल्यांचं पाणी घातलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता थोडंसं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर या स्टेपला अर्धा चमचा हळद घातलेली आहे, मिक्स करून घेतलं. त्यानंतर इथे मी 1 चमचा घरी बनवलेला काळा मसाला घातलेला आहे. काळा मसाला नसेल तर काय करायचं, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसालासुद्धा घालू शकता. पुन्हा एकदा छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त असा रंग आणि तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. तर या स्टेपला आपण जे डाळीचं पाणी काढलं होतं ते घालून घेऊयात. त्यानंतर आपण जी एक्स्ट्रा डाळ बाजूला काढली होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालून स्मॅश करून घेतली होती ती यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हाय फ्लेमवर एक उकळी आणूयात.
लो फ्लेमवर एक उकळी आणली की बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मोजक्याच साहित्यात मस्त अशी तर्रीदार कटाची आमटी बनवून तयार झालेली आहे. तर या स्टेपला गॅस हा बंद करायचा आहे. तर आता आपण पोळ्या लाटायला घेऊयात. तर आपण जे पीठ भिजवून ठेवलं होतं त्याला आता थोडासा तेलाचा हात लावून पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ हे असं ताणलं गेलं पाहिजे, ज्यामुळे पोळी एकदम मऊसूत होते आणि फुटतसुद्धा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता जेवढा पिठाचा गोळा घेतलेला आहे त्याच्या दुप्पट मी पुरण घेतलेलं आहे. तर आता याला थोडंसं पीठ लावून याची पारी बनवायला घेऊयात. तर पारी बनवताना एका साईडने प्रेस करायचं आहे, मध्ये जाडच ठेवायचं आहे. यामध्ये पुरण घालून याचे एजेस जे आहेत ते जुळवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. जे एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर याला कोरडं पीठ लावून याला हलकंसं थापून घेतलेलं आहे, जेणेकरून पुरण कडेपर्यंत पसरल्या जाईल. त्यानंतर याला एकसारखं सगळ्या बाजूने लाटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता एकदम कडेपासून पोळी लाटून घेतलेली आहे. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ नाही लाटायची. जर गरज वाटली तर कोरडं पीठ लावू शकता. तवा हा तापवून घेतलेला आहे, त्यावर तेल किंवा तूप घालायचं आहे. तर आता मीडियम हीटवर पोळी लालसर रंगावर छान भाजून घेऊयात. पोळी तव्यावर टाकली की थोडेसे बबल्स आले की पोळी पलटी करून घ्यायची आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, पोळी शेकताना गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे, त्यामुळे मस्त अशी टम्म पोळी फुगते. आता याला दोन्ही बाजूने अलटीपलटी करून तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी टम्म पोळी फुगलेली आहे. पोळी ही दोन्ही बाजूने लालसर रंगावर शेकून झालेली आहे. तर आता पोळीतली जी हवा आहे ती कमी झाली की याची घडी घालायची आणि एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पोळीमध्ये भरपूर असं पुरण भरल्या गेलेलं आहे. बाकीच्या पोळ्यासुद्धा याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. माझ्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं स्टेप बाय स्टेप बनवून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.